अहिल्यानगरमध्ये 2010मध्ये झालेल्या फटाक्यांच्या परवान्यांचा भ्रष्टाचाराचा घोटाळा आजही लोकांच्या स्मरणात आहे. दिवाळीचा उत्साह आणि उत्सवाच्या नावाखाली 2000 रुपये प्रति व्यापारी अशा प्रमाणात 1,12,000 रुपये अधिकाऱ्यांनी उकळले आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबीने सापळा रचून त्यांना रंगेहात पकडले. त्यावेळी पकडलेल्या अधिकाऱ्यांमध्ये निवासी उपजिल्हाधिकारी म्हणजेच आरडीसी आणि एक नायब तहसीलदार होते. ही कारवाई जणू शासन व्यवस्थेला धक्का देणारी होती. नगरमधील व्यापारी संघटनाही मजबूत होती, त्यामुळे शहरभर एकच चर्चा, मोठा बार उडाला असा माहोल तयार झाला होता. पण कालांतराने हा फटका फुसका ठरला. सरकारी यंत्रणांमध्ये भ्रष्टाचाराविरुद्ध बोलणं नेहमीच सोपं असतं, पण कामात येतं तेव्हा अनेक पळवाटा आणि कायदेशीर गुंतागुंती या प्रकरणांना वाचवतात. या प्रकरणातही तसंच झालं. कोर्टात केस दाखल करण्यासाठी सरकारची परवानगी आवश्यक असते. ती परवानगी मिळालीच नाही. बराच काळ प्रकरण रेंगाळत राहिलं आणि शेवटी सरकारनेच परवानगी नाकारली. परिणामी वरिष्ठ अधिकाऱ्याला दोषमुक्त करण्यात आलं. कारवाई संपली. अधिकारी सेवेतच राहिला, बढत्या घेत पुढे जात राहिला. कागदोपत्री भ्रष्टाचाराची कारवाई उरली, प्रत्यक्षात मात्र काहीच घडलं नाही. यातून एक मोठा प्रश्न उभा राहतो. भ्रष्टाचाराबद्दल सरकारची भूमिका नेमकी काय आहे? जनता आणि माध्यमांसाठी संदेश भ्रष्टाचार सहन करणार नाही असा दिला जातो, पण जेव्हा प्रशासकीय आणि राजकीय संबंधांची वेळ येते तेव्हा त्याच विधानांची माती काळात मिसळलेली दिसते. एखाद्या प्रकरणात दोषी म्हणून दिसणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याऐवजी त्याला वाचवण्यासाठी कायद्याच्याच तरतुदींचा वापर केला जातो. हा विरोधाभासच विश्वासघात निर्माण करतो. अनेक वर्षांनी या प्रकरणातील नायब तहसीलदाराचे प्रकरण कोर्टात पोहोचले. आरोपपत्र दाखल झाले, पण येथे त्यांच्या वकिलांनी आणखी एका महत्त्वाच्या नियमाचा आधार घेतला. 3 एप्रिल 2000चा शासन निर्णय म्हणतो की जेव्हा एका प्रकरणात वरिष्ठ आणि कनिष्ठ दोन्ही पदांचे अधिकारी गुंतलेले असल्याचे एसीबी म्हणते, तेव्हा सर्वांना समान न्यायाची तत्त्वे लागू होतात. म्हणजे वरच्या पदावरील अधिकाऱ्यावर कारवाईस मंजुरी नसल्यास खालच्या अधिकाऱ्यावरही कारवाई करता येत नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निसटून गेल्यावर कनिष्ठाला धरून ठेवण्याची सरकारला परवानगी नाही. हा नियम वापरून बचावाचा अर्ज दाखल झाला आणि मंजूरही झाला. केस कोर्टात उभीच राहू शकली नाही. येथील मूलभूत प्रश्न सत्ता आणि कायद्यातील अंतरातील आहे. एसीबी सारखी संस्था भ्रष्टाचाराच्या प्रकरणांवर कठोर कारवाई करते, पुरावे गोळा करते, अधिकारी पकडते, पण पुढे जेव्हा कारवाई सरकारच्या परवानगीवर अवलंबून असते तेव्हा न्यायाच्या वजनाला राजकारणाचा भार लागतो. कायदा असेल तर तो सर्वांसाठी समान असावा, पण प्रकरणे दाखवतात की कायदा जसा लिहिला जातो तसा लागू होत नाही. एखाद्या अधिकाऱ्याला वाचवायचं असेल तर त्यासाठीही कायदेशीर मार्ग निघतो आणि न्याय हव्या त्या दारात जाऊन थांबतो. अशा घटनांनी सामान्य नागरिकांमध्ये असलेला विश्वास कमकुवत होतो.
भ्रष्टाचाराला थारा नाही असे म्हणणारे लोकच व्यवस्था घडवतात आणि मग त्याच व्यवस्थेतून भ्रष्टाचार जगतो. ही लढाई फक्त संस्थांची नसून समाजाची आहे. नागरिकांनी प्रश्न विचारायला हवेत, पत्रकारांनी सत्य मांडले पाहिजे आणि न्यायालयांनी स्वायत्ततेने निर्णय दिले पाहिजेत. अन्यथा मोठा बार उडेल, पण जनता हातात फुसका फटका घेऊनच उरेल.